उपाशी तापाशी बिना चहाचे येऊन बसतायत आणि इथं कोणाचेच काम होत नाहीये. अर्धे कर्मचारी फक्त इथं दोनच प्रकारचे कर्मचारी भेटल, ज्यांना काम येत नाही आणि ज्यांना रिश्वत घ्यायची तेच कर्मचारी इथं भेटल. इमानदार याच्यात कोणीच नाहीये. असं असेल तर मला सांगा, मी आत्महत्या करून टाकल त्याच्या समोर. का ज्यानं म्हणल्या म्हणल्या काम झाले पाहिजे. बॉन्डवर करून आणा, ते म्हणतात बॉन्डवर चालत नाही. 6 महिने तो तलाठी फिरवतो, राऊत तलाठी 6 महिने फिरवलं त्याने मला. इकडं काम आहे, तिकडं काम आहे. अरे तू गोंदेगावला नेमणूक आहे, तू गोंदेगावला ये ना. कॉल केला तर सोयगावला आहे, सोयगावला म्हटलं तर कलेक्टर ऑफिसला आहे. ही दुर्दशा सोयगाव तालुक्याची झालेली आहे. इलेक्शनच्या टायमाला सिल्लोड, जालना आमदार खासदार पाय पडायला येतात त्या टायमाला शेतकऱ्यांचे, आणि मग म्हणता आम्हाला मतदान करा, आम्हाला मतदान करा. आणि 5 वर्ष कोणी आमदार पाहत नाही. आता तुम्ही कुठलेही काम पहा, कुठलेही काम सर्व असेच काम आहे सोयगाव तालुक्याचे. अर्धे अधिकारी इथं कोणीच भेटणार नाही. इथं आले ते म्हणतात ट्रेनिंगला गेलं, इकडे गेले, तिकडे गेले. अरे बाजार मांडलेला आहे का तुम्ही? बाजार मांडला जसा हा शेतकरी रोज बिचारे 400-500 रुपये रोज सोडून इथे येत आहेत, उपाशी तापाशी फिरतायत. आज साधं पाणी आहे माझ्या तोंडाला सकाळपासून.
इथं कमिशन एजंटवर काम करणारे
कमिशन एजंट बी फिरता मध्ये.
खूप ऐकलंय असं, पैसे घेतात.
पैसे घेतात, कुठलेच काम होत नाही. ही दुर्दशा आहे.
तुम्ही चॅनलच्या माध्यमातून कोणाला काय सांगितलं आमदार?
मी चॅनलच्या माध्यमातून सरळ सरळ मोदी साहेबाला सांगाल, मोदी साहेब तुम्ही नियम काढलेले, ऑनलाईन केलेले सर्व मान्य आहे. ते म्हणताय का रजिस्ट्री आम्ही पहिले बॉन्डवरती हक्क सोड करून दिलं. त्या राऊत साहेबांनी मला 6 महिने फिरवलं. 6 महिन्यानंतर त्याने डॉक्युमेंट बघितले, मग म्हणतो रजिस्ट्री हक्क सोड करून आणा. 6 महिन्यानंतर रजिस्ट्री हक्क सोड करून आला. एक एक आदेश काढायला इथं 3-3 महिने लागतायत. त्या अधिकाऱ्यांना कॉल करा, ते म्हणता हे इकडे गेला, तो तिकडे गेला. मग शेतकऱ्यांनी आत्महत्या करायची का? देवेंद्र फडणवीस साहेब, माझी तुम्हाला वैयक्तिक विनंती आहे, पाय पडून विनंती आहे का तुम्ही सोयगाव तालुक्याला या आणि एकदा इथं पहा. हे शेतकरी पहा, 80-80 86-86 वर्षाचे शेतकरी आहेत जे मरतायत, त्यांना कोणी पाहत नाही आहे. इथं फक्त पाहिजे इकडे काम आहे, तिकडे हप्त्यात एक दिवस यायचा, बाकी दिवस गुल्ला भरायचा, हेच इथं चालतंय. काही जरी झालं, माझ्या जीवाला काही जर झालं, मला बरं वाईट जर झालं तर याला सर्वस्व तहसीलदार मॅडम जबाबदार राहील. माझ्या काही जीवाला धोका होऊ शकतो. याच्या पुढे माझं जर बरं वाईट झालं तर याला तहसीलदार मॅडम जबाबदार राहील आणि मी निषेध करतोय.
तुम्हाला काय तारीख दिली आहे तुमच्या कामात?
आता मला 9 तारीख दिलेली, ती फाईलच सापडत नाहीये. सकाळपासून ते फाईल शोधणारे थकून गेले, पण ती फाईलच गायब झालेली आहे. आता मग डबल प्रोसिजर करा 3-4 6 महिन्यानंतर. 19 ऑगस्ट पासून तर आतापर्यंत माझ्या इथं 20 चक्र झालेले आहे. माझं कुठलंही काम होत नाहीये. खायला पैसे राहत नाही. याच्यातून घ्या, त्याच्यातून घ्या.
खूप परेशानी होत आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, काहीतरी करा आणि या सोयगावावर विनंती करू, तुम्ही थोडं लक्ष ठेवा जेणेकरून या सोयगावचं काहीतरी सोय होईल. फक्त शेतकऱ्यांसाठी चांगले कामं करा. आमच्या बापाची प्रॉपर्टी आमच्या नावावर नाही होणार तर लोकांची काय होणार आहे? लोकांची करायला राहिलो का मी? अरे माझ्या बापाची प्रॉपर्टी माझ्या नावावर नाही ना, मी काय लोकांची थोडी घेऊन राहिलो का? सरकारी जमिनीने घेऊन राहिलो ना, माझ्या बापाचीच माझ्या नावावर नेऊन राहिली. कुठलाही अधिकारी उडवाउडीची उत्तरं देतो, हे आणा ते आणा ते आणा ते आणा, काय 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 आणा. मग एकाच टायमाला सांगा ना तुम्ही एवढे डॉक्युमेंट आणा म्हणून, एकाच टायमाला हे कामं होतील. आत्महत्या करायला तयार आहे, मी आत्महत्या सुद्धा करून गेलो. आजच इतकं कर लावणार मी इथं आत्महत्याची सुद्धा तयारी करून आलेलो आहे. त्याप्रमाणे त्यांच्या शब्दावर सांगण्यानुसार मी आज आत्महत्या थांबवतोय, पण इथून 15 दिवसात 10 मेला इथंच आत्महत्या करेल हे सोयगावमध्ये जाहीर बोलतो मी. आज जाहीर 10 तारखेला इथंच आत्महत्या करेल हा माझा शब्द आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता असून सामाजिक कार्यकर्त्याची ही दशा आहे. ते बिचारे जे 80-80 90-90 वर्षाचे जे बाबा आहे, ज्यांना काही समजत नाही, त्यांना ते इथं फक्त चुत्याच्या गिनतीत काढले जातं. ते गिरणीमध्ये कसं टाक ज्वारी, टाक बाजरी, टाक उडद, टाक मूग, तसं इथं पिळणं लावलेलं आहे. इथं कर्मचारी तुम्हाला भेटणार नाही. मंगळवार सोडून तुम्ही इथं या, तुम्हाला कर्मचारी भेटले याला मी सर्वस्वी जबाबदारी मी घेतो. कुठला कर्मचारी जर भेटला एका हप्त्यात त्याला मी जबाबदार राहील. मला पुरे टेबलचे दाखवून द्या, मी जबाबदारी घेतो. का इथं पुरे अधिकारी हजर आहे म्हणून. इथं कोणी भेटत नाही. कॉल केलं कोणी म्हणतो मी इकडे गेलो तिकडे गेलो, इकडे गेलो तिकडे गेलो. ऑफिसला आहे, कलेक्टर ऑफिसला आहे. इथला कुठलाही कर्मचारी कलेक्टर ऑफिस आणि SDM ऑफिसला ड्युटी करतो का? असं होत असेल तर मी त्या तहसीलदारच्या नावाने निषेध करतो. आणि इथून 15 दिवसात माझं काम जर नाही झालं तर आत्महत्या आज पण करतो, त्या दिवशी पण करेन.
परत कार्यक्रम.
म्हणतो मला मतदान कर, मला मतदान कर, शेतकऱ्यांचं हे करू, काय करू शेतकऱ्यांचं? या असे कागद फाडणं पडतंय, निषेध करणं पडतंय मला. हे पाहून घ्या देवेंद्र फडणवीस साहेब, ही दुर्दशा आहे सोयगाव तालुक्याची. इथं तुम्ही एक चक्कर वैयक्तिक मारा जेणेकरून शेतकरी सुखी होतील. 80-80 90-90 वर्षाचे म्हातारी इथं दिवस दिवसभर लटकळतायत. इथं कुठे एक आजी होती आता 80-80 वर्षाचे. इथं कुठलाही अधिकारी काम करत नाहीये. साधं राशन कार्ड मध्ये नाव ऍड करायचं असेल तर दादा चक्र मारणं पडतायत. ते म्हणतात या साहेबाच्या हातात, तो म्हणतो त्या साहेबाच्या हातात. इथं काय मरायचं का? इथं खायला पैसे नाही, यांना पैसे द्यायचे का? हा, इथं खालपासून तर वरपर्यंत पैसे मागताय. हा, पैसे देऊन सुद्धा काम होत नाहीये. आत्महत्या करायला मी तयार आहे. आज म्हटलं तर आज आत्महत्या करून घेईल मी. याला सर्वस्वी जबाबदार तहसीलदार मॅडम राहील. प्रत्येक अधिकारी म्हणतो कॉल करून ये, कॉल करून ये, लांबून यायचं तर कॉल करून ये, कशाचा कॉल करून ये, कॉल करा. हे कॉल उचलत नाही, कॉल उचलत नाही. परत मग.